नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची भक्ती करत असताना नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम आपले एका गोष्टीमुळे सॉल्व्ह होणार आहेत, दूर होणार आहेत. तर ती गोष्ट कुठली आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भक्ती करत असताना आपल्या भक्तीमध्ये सातत्य हवं. तसंच महाराजांची सेवा आपण नित्यसेवा म्हणून करायला हवी. म्हणजे नित्यसेवा करायची म्हणजेच काय करायचं, तर गजानन विजय ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत, रोज एक अध्याय हा वाचायचा असतो, ती झाली नित्यसेवा. म्हणजे भरपूर गजानन भक्त असे आहेत की जे सातत्याने वर्षानुवर्ष गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतायत. म्हणजे दूर कशाला कशाला जायचं, माझे स्वतःचे वडील हे रोज गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात. आज त्यांचं वय बहात्तर वर्ष आहे, तरीसुद्धा ते डेली गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचतात. ते अध्याय वाचल्याशिवाय बाहेर कुठेही जात नाही. जर कुठे जायचं असेल तर ते सकाळी लवकर उठतात, चार वा चार वाजता वगैरे उठतात, त्यांचं स्नान वगैरे आवरून मग ते अध्याय वाचतात आणि त्यानंतरच आमच्यासोबत किंवा कुठे बाहेर त्यांना जायचं असेल तर ते जातात. परंतु डेली त्यांचा एक अध्याय हा असतोच. ही झाली नित्यसेवा. आणि नित्यसेवेचं फळ एवढं चांगलं असते, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला की जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपण महाराजांच्या अजून अजून जवळ जातो. आपले जे काही प्रॉब्लेम आहेत म्हणजे आपल्याला ते महाराजांना सांगायची गरजच पडत नाही. महाराज सगळं काही बघून घेतात, महाराज सगळं काही समजून घेतात. म्हणजे मी अतिशयोक्ती म्हणून सांगणार नाही, परंतु माझ्या वडिलांची एवढी गजानन महाराजांवरती भक्ती आहे, ते एवढी महाराजांची अतिशय भक्तिभावाने ते महाराजांचं करतात. त्यांचा एवढी एवढा विश्वास आहे महाराजांवरती की ते कुठेच कधीच जात नाही. म्हणजे कुठल्या यात्रेला जाणार नाही, ते तीर्थयात्रेला जाणार नाही, कुठे कुठे जाणार नाही, ते फक्त जातात ते शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी ते जातात, बाकी ते कधीच कुठेच जात नाही. म्हणजे त्यांचे एवढी दृढ दृढ भक्ती आहे महाराजांवरती की ते फक्त महाराजांचंच करतात, गजानन महाराजांचंच करतात. आणि जसं मला आठवते किंवा माझ्या जन्माच्या पूर्वीपासून देखील ते चाळीस पन्नास वर्षापासून ते गजानन महाराजांची भक्ती करतात आणि कधीच महाराज कशाची कमतरता पडू देत नाही. म्हणजे तो एक वेगळा अनुभव आहे, तो देखील मी तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेल. अर्थात हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये आपण थोडी जरी सेवा केली महाराजांची किंवा कुठल्याही अन्य देवतांची, तुम्ही ज्या गुरूंची भक्ती करत असाल त्या गुरूंची, तरीसुद्धा आपल्याला चांगल्या फळाची प्राप्ती होत असते. म्हणजे जसं सतयुग होतं, द्वापरयुग होतं, त्रेतायुग होतं, त्याप्रमाणे कलियुगामध्ये आपल्याला हिमालयामध्ये जायची गरज नाही किंवा तपश्चर्या करायची गरज नाही. आपण आपल्या घरामध्ये बसून आरामात आपण आपला ग्रंथ वाचू शकतो, आपण नामस्मरण करू शकतो, एवढं तर नक्कीच आपण करू शकतो. आपण जेवण करायला विसरत नाही, जसं आपण पाणी प्यायला विसरत नाही, जसं आपण मोबाईल बघायला विसरत नाही, आपले जे दैनंदिन कामं आहेत, डेली रुटीनचे जे कामं आहेत ते आपण करायला विसरत नाही. मग महाराजांसाठी आपण अर्धा तास काढू शकत नाही का दिवसभरातला? दहा मिनटं आपण काढू शकत नाही का? पाच मिनटं आपण काढू शकत नाही का महाराजांच्यासाठी? आपण नक्कीच काढू शकतो आणि आपण तसे काढायलाही हवे, कारण की आपण सतत जे सातत्याने जे आपण करतो, जे कन्सिस्टन्सी आपण ज्याला म्हणतो, कुठल्याही गोष्टीमध्ये असो, मग ती मग ती आपल्या शरीराच्या बाबतीत असो, आपल्या एक्झरसाईजच्या बाबतीत असो किंवा महाराजांच्या भक्तीच्या बाबतीत असो, कुठल्याही गोष्टीमध्ये, अभ्यासाच्या बाबतीत असो, कुठल्याही गोष्टीमध्ये जर का आपण कन्सिस्टन्सी ठेवली, आपण सातत्य ठेवलं तर त्याचं आपल्याला जे फळ आहे ते खूप चांगलं मिळणार आहे. त्याचं जे मधुर फळ आहे ते आपल्याला नक्कीच चाखायला मिळणार आहे. त्यामुळे म्हणते की पारायण तर करतात, भरपूर जण करतात, सात दिवसाचं करतात, तीन दिवसाचं करतात, परंतु मग काय होतं की हा आप आपल्या मनामध्येच एक वाटायला लागतं की आपण केलं आहे ना, त्यामुळे सातत्य ठेवावं, कन्सिस्टन्सी ठेवावी, रोज एक अध्याय घेण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे खूप आता मान्य आहे काही काही जणांकडून होणारच नाही, अध्याय घेणं देखील होणार नाही. एक व्हिडिओ तुमच्यासोबत मागचा शेअर केला होता की गजानन महाराजांची सेवा करायची आहे, त्रेसष्ट दिवसाचं ते पारायणाचं मी तुमच्यासोबत शेअर केलं. त्यावरती भरपूर अशा कमेंट होत्या की तीन दिवसाचं पारायण केलं तर चालेल का, सात दिवसाचं पारायण केलं का. अर्थात चालणार आहे, ज्यांच्याकडून होणार आहे त्यांना नक्कीच चालणार आहे. हाऊसवाईफ आहेत त्यांच्याकडून नक्कीच होणार आहेत, परंतु जे वर्किंग आहेत, ज्यांना जे पुरुष आहेत त्यांना जर पारायण करायचं तर मग ते कसं करणार, मग त्यांना सुट्टीच घ्यावी लागेल आणि सगळ्यांना सुट्टी मिळेल असं नाही. आणि त्यामुळेच मी तो व्हिडिओ शेअर केला होता की रोज एक अध्याय वाचायचा, रोज एक एक अध्याय जर का आपण वाचत गेलो म्हणजे आपण जर का त्या गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी ठेवली, आपण ती म्हणजे तीन महिने, चार महिने, लगातार सहा महिने, वर्षभर जर का आपण महाराजांची सेवा केली, महाराजांची भक्ती केली तर नक्कीच आपल्याला आपल्या ज्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला मार्ग मिळणार आहेत, महाराज आपली इच्छापूर्ती करून देणार आहेत. त्यामुळे कन्सिस्टन्सी ही हवी आणि ज्यांना वेळ आहे त्यांनी खरंच पारायण करावं. म्हणजे सात दिवसाचं करा, मग तीन दिवसाचं करा, महाराजांच्या भक्तीसाठी काही लागत नाही, फक्त आपली श्रद्धा हवी. तो व्हिडिओ मी शेअर केला होता, ती आपण संकल्पयुक्त सेवेचा व्हिडिओ शेअर केला होता आणि सगळ्यांच्या दृष्टीने म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित जाईल, जे वर्किंग आहेत ते पण करू शकतील, जे घरी आहेत ते पण करू शकतील, म्हणजे ज्यांचे छोटे मुलं आहेत ते देखील करू शकतील. म्हणजे एक अध्याय घ्यायला खूप असा वेळ लागत नाही. त्यानंतर गणगण गणातभोवती या मंत्राची माळ घ्यायचीच होती. म्हणजे तुम्ही साधं जरी पारायण करत असाल, संकल्पयुक्त जरी तुम्ही करत नसाल तरीसुद्धा तुम्ही अध्याय वाचल्याच्या नंतर गणगण गणातभोवती या मंत्राची एक माळ घ्यावी, एकशे आठ वेळेस हा मंत्र जरूर म्हणावा. आणि जे वर्किंग आहे, जे म्हणजे एक अध्याय देखील घेऊ शकत नाही त्यांनी सरळ नामस्मरण करावं. नामस्मरण करायला काही वेळ लागत नाही, एक माळ घ्यायला काही वेळ लागत नाही. किंवा तुम्ही देवघरासमोर तुम्ही बसू शकले नाही, महाराजांच्या मूर्ती फोटोसमोर जरी तुम्ही बसू शकले नाही तर तुम्ही चालता बोलता देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण करायला काहीच अडचण नाही. खूप चांगल्या पद्धतीने आपण महाराजांची सेवाही करू शकतो जर आपल्या मनामध्ये असेल तर. आणि आवर्जून महाराजांची भक्तीही करा. युगामध्ये कुणाच्याच जवळ पेशन्स नसतात, सगळ्यांना पटापट हवं असतं, परंतु पटकन असं काही मिळत नाही. योग्य वेळ यावी लागते, वेळ ही गरजेची असते, योग्य वेळी सगळ्या गोष्टी ह्या घडत असतात. योग्य वेळ आली आणि महाराजांच्या भक्तीमध्ये जर का आपण असू तर महाराज आपल्याला हजार पटीने चांगलं देतात, जे आपण विचार देखील केलेला नसतो, आपण ज्या गोष्टीची कल्पना देखील केलेली नसते, ती गोष्ट आपल्याला महाराज देतात आणि ती महाराजांनी दिलेली गोष्ट ही चिरकाल टिकते. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण म्हण देखील आहे, लेट पण थेट, तसं महाराज देतात. थोडंसं लेट होईल परंतु ते थेट होईल, त्यामध्ये आपल्याला किंतु परंतु शंका कुशंका काहीच घ्यायची गरज पडणार नाही. एवढं छान महाराज आपलं आयुष्य बदलून देतील. त्यामुळे महाराजांच्या सेवेमध्ये सतत सातत्य ठेवणे गरजेचं आहे. तीन किंवा सात दिवसाचं पारायण होते त्यांनी आवर्जून करावं, परंतु महाराजांच्या सेवेमध्ये मग तेवढं सातत्य देखील हवं. म्हणजे तुमचं सात दिवसाचं पारायण झालं, मग तुम्ही परत सात दिवसाचं पारायण करायला सुरुवात करा. तुमचं तीन दिवसाचं पारायण झालं, मग तुम्ही दशमी एकादशी द्वादशीला गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की दशमी एकादशी द्वादशीला जो पारायण करेल त्याच्या कसल्याही कसल्याही इच्छा असोत त्या इच्छा पूर्ण होतील. मग तुम्ही दशमी एकादशी द्वादशीला पारायण करा. महिन्यातून दोन एकादशी येतात, त्या दोन एकादशीला तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करा. किंवा लेडीज आहेत, पिरियड वगैरे येतात, मग त्यावेळी आपण करू शकत नाही, मग तसं तुमचं महिन्यातून एक वेळ तरी तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे वर्षातून आपले बारा पारायण होतील, तसं देखील चालते. म्हणजे असं असं केलं काय आणि असं केलं काय, म्हणजे एकवीस अध्याय रोज वाचले काय आणि दशमी एकादशी द्वादशीला तीन दिवसीय पारायण केलं काय, सारखंच पडणार आहे. वर्षातून बारा पारायण आपले हे होतात. तसं मग तुम्ही बारा पारायण करण्याचा वर्षातून प्रयत्न करा, परंतु आपल्या त्या सेवेमध्ये सातत्य हवं. सांगायचं मला एवढं आहे की आपल्या सेवेमध्ये सातत्य हवं, आपल्या भक्तीमध्ये सातत्य हवं. त्यामुळे आपण महाराजांच्या अधिक अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. आपण आपल्या गोष्टी महाराजांना तेव्हा त्यावेळेस आपल्याला सांगण्याची गरजच नसते. महाराज सगळं काही बघून घेतात. म्हणजे महाराजांना मग आपली इच्छा आपल्याला बोलून दाखवायची गरजच नसते. आपण साधं डोक्यामध्ये विचार जरी केला तरीसुद्धा ती गोष्ट तिकडे पूर्ण झालेली असते. एवढं आपल्या भक्तीमध्ये मग शक्ती निर्माण होते. महाराजांमध्ये तेवढं सामर्थ्य आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज ब्रह्मांड नायक आहेत. महाराज हे अनंत कोटी आहेत, महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते भक्त वत्सल आहेत. आपल्याला त्यांना काही सांगण्याची गरज नाही. त्या त्यांना त्यांच्या भक्तांच्याबद्दल सगळं काही कळतं. ते यासाठी हवं की आता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अडचणी येणार. प्रत्येक आपण पावलोपावली आपण अडचणीचा सामना करत असतो. रोजच्या जीवनामध्ये कधी ना कधी काहीतरी प्रॉब्लेम येतात. छोटे छोटे प्रॉब्लेम जरी असले तरी स सुद्धा आपण महाराजांचं नामस्मरण करावं, म्हणजे ते प्रॉब्लेम आपल्याला असे चुटकीसारखी सरशी आपले सॉल्व्ह होतात. म्हणजे महाराजांचं सतत जर का नाव आपल्या मुखामध्ये असेल, आपण सतत नामस्मरण करत असू तर खरंच सांगते जगण्यामध्ये एक वेगळीच गंमत येते, जगण्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते, एक वेगळीच एनर्जी येते. जगण्यातला आनंद काही वेगळाच असतो. कोणी काही करो काही घेणं देणं नाही. म्हणजे एवढं शांत मन, एवढं स्थि स्थैर्य मनामध्ये येते, एवढं समाधान मनामध्ये येते, एवढा आनंद आपल्या मनामध्ये निर्माण होतो, आपल्या जगण्यामध्ये आनंद निर्माण होतो, आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. त्यामुळे सांगते की महाराजांचं सतत नामस्मरण करा, महाराजांची नित्यसेवा करा. नित्यसेवा जर तुम्ही करत असाल तर रोज गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय घ्या, गणगण गणातभोवती या मंत्राची एक माळ घ्या. आता भरपूर जण असे असतात की गज गणगण गणातभोवती हा मंत्र म्हणत असताना खूप फास्ट म्हणतात, म्हणजे गणगण गणातभोवती गणगण गणातभोवती गणगण गणातभोवती असं न करता अतिशय शांततेने गणगण गणातभोवते गणगण गणातभोवती तो आवाज आपला आपला कानावरती आला पाहिजे. अतिशय शांत स्थिर मनाने एक माळ घ्यायला खूप असा वेळ लागत नाही, पाच मिनटं देखील लागत नाही. एकशे आठ मंत्र म्हणायला कितीसा असा वेळ लागतो, तरीसुद्धा तो मंत्र म्हणताना आपले डोळे बंद असावे, मनातून असा खूप छान आपला भाव निर्माण व्हावा, महाराजांच्या प्रती श्रद्धा भक्ती निर्माण व्हावी आणि त्या शांततेत आपण जर का तो मंत्र म्हटला तर एक प्रकारचं ते मेडिटेश मेडिटेशन होते आणि आपलं मन अतिशय शांत समाधानी व्हायला सुरुवात होते. जीवनामध्ये एक वेगळा आनंद येतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला देखील याचा अनुभव येईल की त्यांची भक्ती अतिशय श्रद्धेने करत असू, नित्यसेवा करत असू, मंत्र म्हणत असू, तेव्हा दिवस हा काही वेगळाच म्हणजे आनंदामध्ये जातो की सतत महाराज आपल्यासोबत आहे याची जाणीव देखील आपल्याला राहते. महाराजांची कृपा आपल्यावरती आहे, महाराज आपल्यासोबत आहे, यापेक्षा दुसरा मग आनंद काय. मग कोण काय करते आहे किंवा कोण काय बोलते आहे किंवा माणूस जे करू शकत नाही ते नक्कीच महाराज करतात. आपल्या भक्तीमध्ये खूप शक्ती आहे याची जाणीव जेव्हा आपल्याला होते तेव्हा आपलं जे आयुष्य आहे ते खूप चांगल्या मार्गावरती जाते.
घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या घडत असतील तर आपलं घर देखील एक वेगळ्या चांगल्या भक्ती मार्गावरती जाते, आध्यात्मिक मार्गावरती जाते, मुले आपले चांगले निघायला सुरुवात होतात. म्हणजे असंख्य फायदे महाराजांच्या भक्तीचे आहेत, नित्यसेवेचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.